अवकाळी पावसाने पडवी गावातील पिकांचेही नुकसान भरपाई जलदगतीने पंचनामे सुरू. पुणे दौंड तालुक्यातील पडवी गावातील पिकांचेही नुकसान भरपाई जलद गतीने पंचनामे करण्यात येत असून तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार गावातील तलाठी ग्रीष्मा शिवाजी चंदन शिवे, ग्रामसेवक श्री भानुदास कोळेकर, कृषी अधिकारी सहाय्यक श्री कुदळे साहेब, पडवी गावातील महसूल सेवक सौ रेखा मंडले, अखिल भारतीय ग्राहक पंचायत दौंड तालुका अध्यक्ष प्रमोद शितोळे ग्रामस्थांनी सहभाग घेतला. पडवी गावातील पिकांचेही नुकसान झाले असून शासकीय अधिकारी तात्काळ प्रत्यक्ष समकक्ष शेतावर जाऊन पंचनामे करीत आहेत. पडवी गावातील अवकाळी पावसामुळे घराच्या भिंती पडल्यामुळे त्याचा सुद्धा पंचनामा करण्यात आला आहे. गावातील नवीन महिला तलाठी ग्रीष्मा शिवाजी चंदन शिवे यांनी गावातील शेतकरी वर्गाची प्रत्यक्षातही शेतकऱ्यांना पंचनाम्यांसाठी फोनवर कळवले जात आहे. प्रशासकीय अधिकारी यांचे गावातील ग्रामस्थांनी कौतुक करीत आहेत. याबाबत सविस्तर पाठपुरावा शेतकरी बांधवांनी करावा. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.
माननीय तहसीलदार साहेब आणि मंडळ अधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार 3-4 दिवस झाले पावसामुळे जे बाधित झालेले शेतकरी आहेत त्यांचे आम्ही पंचनामे करतो. हे कृषी विभाग, महसूल विभाग आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने पडवी गावात पंचनामे चालू आहेत.
धन्यवाद.